श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट संस्था, श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आज व्हिजिट केलेली आहे. तर मंदिर असं खूप भव्य दिव्य बांधण्याचं काम चालू आहे या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या रेड्यामुखी माऊलींनी वेद बोलवले त्यांच्यासाठी हे भव्य दिव्य असं समाधी मंदिराचं काम चालू आहे. अजून काम पूर्ण होण्यासाठी बराच अवधी लागू शकतो, कारण एकंदरीत पाहता बरंच काम अजून अपूर्ण आहे आणि खूप भव्य दिव्य असा परिसर डेव्हलप करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तर आज आपण या ठिकाणी श्री ज्या रेड्यामुखी माऊलींनी वेद वदवले तो खरंच खूप भाग्यवान असा रेडा म्हणावा लागेल. रेडा नव्हे तर त्याला एक देवत्वच म्हणावं लागेल की ज्याच्या नशिबामध्ये एवढं मोठं माऊलींचा सोबत राहून वेद बोलण्याचं भाग्य ज्याला लाभलं तो सर्वसाधारण रेडा असू शकत नाही किंवा असं भाग्य परत कोणाला भेटलंही नाही आणि याच्या अगोदरही कोणाला भेटलेलं नाही. तर खरंच खूप सुंदर अशी ही डिझाईन बनवण्याचं काम चालू आहे आणि खूप सुंदर असं मंदिराचं रेखीव असं सुंदर सुंदर नक्षीकाम केलेलं चालू आहे. कामगार अजूनही या ठिकाणी काम करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी खूप सुंदर असं कलाकृती या ठिकाणी साकारण्यात येत आहे. खूप भव्य दिव्य असं मंदिर आहे. आपण पाहू शकता.
ते पुण्याला.
हे आतमध्ये मेन कक्ष आहे. खूप सुंदर असं काम चालू आहे आणि खूप भव्य दिव्य परिसर असा हा डेव्हलप करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण पाहू शकता नक्षीकाम या ठिकाणी बघा. संत मुक्ताई माता मंदिर सुद्धा बनवण्याचं काम चालू आहे. असेच वेगवेगळे हे बघा वेगवेगळ्या मंदिराचं काम चालू आहे. खूप रेखीव अशी कलाकृती आहे आणि हे प्रचंड हे प्रत्यक्षात दगडामध्ये केलेलं काम आहे. खूप सुंदर अशी कलाकृती आहे. हे नक्कीच भविष्यामध्ये महाराष्ट्रामधल्या मुख्य मंदिरांच्या गणतीमध्ये हे मंदिर येणार आहे. हे बघा, खूप छान असं काम या ठिकाणी करण्याचं काम चालू आहे. हे दक्षिण बाजू आहे.
आणि हे जे आपण पाहतो वरती हे मुख्य मंदिर आहे. आणि हे जे आहे हे सभा मंडपाचं काम चालू आहे. या ठिकाणी इकडे ही दक्षिण बाजू आहे मंदिराची. इकडे अजून बांधकाम करण्याचं काम चालू आहे. बघा, खूप भव्य दिव्य असा परिसर डेव्हलप करण्याचे काम या ठिकाणी चालू आहे. हे संत सोपान काका मंदिर होणार आहे या ठिकाणी पुढे कोपऱ्यामध्ये आपण जे पाहू शकतो. हे इथं एक संत सोपान काका मंदिर छोटंसं डेव्हलप करण्याचं काम चालू आहे. खरंच पाहिलं होतं, म्हणजे ऐकलं होतं, त्यापेक्षाही भव्य दिव्य असं काम या ठिकाणी चालू आहे. कामगार काम करत आहेत, जे कारागीर आहेत ते. खूप अशी रेखीव अशी छान अशी मूर्ती. भविष्यात नक्कीच या मंदिराचा उल्लेख हा आपल्या महाराष्ट्रातील मंदिरांच्या लिस्टमध्ये येणार आहे. चला आपण या ठिकाणी जाऊन थोडीफार आपली देणगी देऊया देवळाला. समोर तिथं माऊलींचं मंदिर आहे. आतमध्ये कॅमेरा प्रवेश नाही, त्यामुळे तिथे आपण जाऊ शकत नाही.